मी एखादी
त्यांची इच्छा होती.
नाही हो सर.
प्रश्न अतिशय गंभीर आहे वाणी साहेब.
तुमची इच्छा आहे.
नाही नाही वाणी साहेब.
आज बिबट आणि मानवाचा संघर्ष आहे. प्रश्न अतिशय गंभीर आहे आणि या गंभीर प्रश्नाकडे कोणीच लक्ष द्यायला तयार नाही. जुन्नरचे आमदार असतील, खासदार असतील, आजी माजी कोणीच लक्ष द्यायला तयार नाही. आज इथं जुन्नरचे दोन युवक तरुण या ठिकाणी आहेत आणि त्या ठिकाणी तुम्ही गेलो थोरवे तर म्हणजे कुठल्याही पाण्याची व्यवस्था नाही, काहीच नाही. आणि ते जे आहेत तर ते म्हणजे आज जर पाहिलं झोपूनच अक्षरशः तिथे. जर काही यांना जर काही झालं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना शांत बसणार नाही. जुन्नर तालुक्यात राडे होतील. आमदारांना खासदारांना सुद्धा याचं काही जे हे जे आहे श्रेय आहे, हे जे घेत आहेत हे श्रेय आम्ही घेऊन देणार नाही. त्यांनी लवकरात लवकर तोडगा काढावा आणि संपूर्ण जुन्नरच्या जे जे काही रहिवासी आहेत जुन्नरचे त्यांना बिबटमुक्त करावे, एवढीच मागणी आहे आमची.